सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळा चरित्राच्या आजच्या ज्ञानसत्रामध्ये आपण एकंदरीत तीन लीळा पाहणार आहोत, ज्यामध्ये पहिली लीळा आहे तथा निंब मोळी माधुर्यकृत प्रसाद दान. स्वामींनी तर असं माधुर्य केलेलं आहे लिंबाला, म्हणजे गोड केलेलं आहे आणि प्रसाददान दिलेलं आहे. दुसरी लीळा आहे बहुडी स्थिती ताडणी देवा कोपणे. बहुडी जी आहे ती बहुडी म्हणजे गणपत मढाची पुजारीन. ती पुजारीन जी आहे तिला स्थिती होते आणि मग हातामध्ये काठी घेऊन दरवाजामध्ये उभी राहते आणि रामदेवावर म्हणजेच दादोसावर कोपते की बिलकुल आतमध्ये यायचं नाही. तर नेमकं कसं चरित्र आहे सविस्तर तेही पाहणार आहोत आपण. आणि तिसरं चरित्र आहे देव कोप खेदक्षीण महादाईसा यादव गुरु निरूपणे. स्वामींनी महादाईसांना यादव गुरुविषयी निरूपण केलेलं आहे, हेही चरित्र आपण पाहणार आहोत. नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला आजच्याही ज्ञानसत्रातील पूर्ण चरित्र नक्कीच आवडतील आणि म्हणून लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. तुम्हाला असेच ज्ञानवर्धक व्हिडिओ आवडत असतील, नवनवीन स्वामींचे चरित्र ऐकण्याची तुमची इच्छा असेल तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे. लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे भविष्यामध्ये मी जे काही स्वामींचे नवनवीन चरित्र अपलोड करणार आहे या महानुभाव प्रतिती पंथ चॅनलवर ते दररोज तुम्हाला मिळत राहतील. एकही चरित्र स्वामींचं तुमच्याकडून सुटणार नाही. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, साधाईसांनी रिंगणीची फुलं आणली स्वामींचं पूजन करण्यासाठी आणि स्वामी म्हणतात तुम्ही तर परमेश्वराचं पूजन सुवर्ण फुलांनी करत आहात, सोन्याच्या फुलांनी करत आहात, तर स्वामी असं साधाईसांना का बोलले बरं? फुलं तर रिंगणीची होती, मग स्वामी त्यांना का म्हटले की हे फुलं सोन्याची आहेत? हा कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्न होता. या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय सर्व आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. आणि कालचं ज्ञानसत्र कोणी पाहिलं नसेल, वर I button मध्ये मी तो व्हिडिओ दिलेला आहे, लवकरात लवकर तिथे आय बटनवर क्लिक करून तुम्ही कालचंही ज्ञानसत्र पाहू शकता. जर कोणी पाहिलं नसेल तर त्यांच्यासाठी सांगतोय, तो व्हिडिओ पाहिल्यावर हा व्हिडिओ बघा किंवा हा व्हिडिओ पहा आणि नंतर तो व्हिडिओ बघा, तुमच्या मनाने तुम्हाला जसं जमते तसं करा. तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिती पंथ या युट्यूब चॅनलमध्ये. आजच्या ज्ञानसत्रातील लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh, लीळा क्रमांक चारशे चौतीस. तथा निंब मौळी माधुर्य कृत प्रसाद दान.
निंबमोळी म्हणजे लिंबाच्या झाडाला जे पानं आहेत, ज्या लिंबोळ्या आहेत, त्यांच्यापासून एक माळ तयार केलेली आहे. तर ही माळ डोक्यावर घालण्यासाठी होती, डोक्यावर अशी बांधण्यासाठी, गळ्यात घालण्यासाठी माळ तयार नाही केलेली, तर कशासाठी आहे, डोक्यावर अशी ठेवलेली आहे. तुम्ही जर स्वामींच्या पूजावसराचा एखादा फोटो पाहिला असेल, एखादं चित्र पाहिलं असेल, डोमेग्रामला तसं चित्र होतं, तर त्यामध्ये जसं आपण पाहतो की स्वामींच्या डोक्यावर एक माळ अशी लावलेली आहे गोल, तर त्या प्रकारची लिंबाच्या लिंबोळ्यापासून आणि पानांपासून एक माळ तयार केलेली होती. माधुर्यकृत प्रसाददान, तर अशी माळ स्वामींना कोणीतरी अर्पण केली आणि ती माळ जी आहे ते स्वामींनी मधुर केलेली आहे. पूर्ण लिंबाचं झाड गोड केलं असं नाही बरं का, तर ती जी माळ आहे ती माळ गोड केलेली आहे आणि त्या माळीतील पानं वगैरे जे होते लिंबाचे कडू असणारे पानं ते स्वामींनी गोड केलेले आहेत. आणि पाठभेदानुसार असं म्हटलेलं आहे की ती जी माळ होती स्वामींच्या डोक्यावर बांधण्यासाठी तयार केलेली, त्याच्यामध्ये मोगऱ्याच्या कळ्या पण होत्या, निंबोळ्या पण होत्या आणि लिंबाचे पानं पण होते, असं पाठभेदानुसार आलेलं आहे एका पाठामध्ये. गोसावी यांसी उदयाचा पूजा सुरू झाला. गोसावी पीठ जे कडे विहरणा बीजे केले. स्वामींचा सकाळचा पूजावसर झालेला आहे आणि स्वामी पीठ जयकडे गेलेले आहेत विहरणासाठी. तेथ गोसावी यांसी भावेचा खेळा वेठी ओळगविली, एक एक पान मुहुरू निंबोळिया ऐसे वेठी गोसावी यांसी ओळगविली. ज्येष्ठ महिन्यातील एक सण आहे आणि त्यावेळेला हे असे माळा वगैरे तयार करण्याची त्यावेळेस पद्धत होती एक. आणि मग एका जणांनी कोणीतरी अशी माळ तयार केली, स्वामींना ओळगवली. त्या माळेमध्ये काय काय होतं तर पाठभेदानुसार जसं मी तुम्हाला बोललो, मोगऱ्याच्या कळ्या होत्या, काही मोहर लावलेला होता, काही पानं लावलेले होते, निंबोळ्या लावलेल्या होत्या, कडुलिंबाचे पानही होते त्याच्यामध्ये. तर अशी एक माळ ऐसी वेठी गोसावी अशी ओळगविली. वेठी आणि मौळी दोन्हीही समानार्थी शब्द आहेत. अशी एक माळ तयार केलेली आहे, स्वामींना अर्पण केलेली आहे कोणीतरी. मग गोसावी मढासी बीजे केले, स्वामींनी ती माळ अशी घातलेली आहे डोक्यावर आणि स्वामी मढाकडे गेलेले आहेत. पूजावसर झालेला आहे स्वामींच्या तिथे गेल्यावर. आरोगण झाली पहुडू होऊन उपहुडू झाला, स्वामींनी जेवण केलं, स्वामींना तिथे पहुड झाला आणि नंतर उपहुडही झालेला आहे, झोपेतून उठलेले आहेत स्वामी. गोसावी आसनी उपविष्ट असती, स्वामी आसनावर बसलेले होते. गोसावी यांचा श्रीमुकुटी वेठी असे, स्वामींच्या डोक्यावर वेठी होतीच, ती जी माळ होती ती घातलेली होती डोक्यावर अशी. साधे आली, साधायसा आल्या, गोसावी यांचा श्रीचरणा लागली, स्वामींच्या पाया पडलेली आहे साधाईसा. मग गोसावी यांच्या श्रीमुकुटाकडे पाहो लागली, साधाईसा स्वामींच्या श्रीमुकुटाकडे पाहायला लागलेली आहे. सर्वज्ञ म्हणितले साधे हो, ऐसे काही पाही जताय. स्वामी म्हणतात साधे हो, असं काय पाहताय तुम्ही आमच्याकडे? जी जी गोसावी यांचा श्रीमुकुटू असे ते, साधाईसा म्हणते जी जी स्वामींच्या श्रीमुकुटावर म्हणजे डोक्यावर जी निंब मोळी आहे, लिंबाच्या पानापासून, निंबोळ्यापासून आणि मोहरापासून जी माळ तयार केलेली आहे, डोक्यावर बांधलेली आहे, ती पाहत आहे मी, असं साधाईसा उत्तर देते. गोसावी एक पान तोडिले आणि चाखावया दिधले. स्वामींनी एक पान तोडलं आणि तिला चाखण्यासाठी दिलेलं आहे. घेतले आणि थुंकिली, साहजिकच आहे, लिंबाचं पान आहे, कडू लागणारच, परंतु स्वामींनी दिलेलं आहे म्हणून ते पान घेतलं साधाईसांनी आणि खाल्लेलं आहे. तोंडात टाकलं, चावायला लागल्या साधाईसा आणि कडू लागल्यामुळे थुंकिली, थुंकून टाकलेलं आहे लिंबाचं पान साधाईसांनी. जी जी कडू असे, साधाईसा म्हणतात जी जी कडू असे म्हणजे फारच कडू आहे पान या लिंबाचं. मग गोसावी आणि पान तोडिले, स्वामींनी मग दुसरं पान तोडलं, अवलोकिले, अवलोकन केलं. मग देव आदरिले, स्वामींनी त्याच माळेतील जे डोक्याला माळ बांधलेली होती त्याच माळेतील एक पान तोडलं, दृष्टीने अवलोकन केलेलं आहे स्वामींनी. मग देव आदरिले, मग स्वामी साधाईसांना देत होते. जी जी कडू असे जी, साधाईसा म्हणतात जी जी आताच पान खाल्लं, एकदम कडू आहे आणि तुम्ही मला परत पान देताय, तर हेही पान नक्कीच कडूच असणार. सर्वज्ञ म्हणितले आता घ्या. स्वामी म्हणतात काही हरकत नाही, आता मी देतोय तर घ्या आता पुन्हा एकदा. मग घेतले खादले तव गोल्ले साकर ऐसे. मग साधाईसांनी स्वामी म्हणतायत म्हणून ते पान घेतलं, तोंडात टाकलं, चावायला लागल्या साधाईसा आणि एकदम गोड लागलेलं आहे ते पान साखरेसारखं. जी जी गोड साखर ऐसे असे जी, साधाईसा म्हणतात जी जी हे पान तर एकदम गोड लागत आहे साखरेसारखं. मग गोसावी श्रीकरे वेठी फेडिली, स्वामींनी मग हातानेच ते डोक्यावरची माळ काढली, त्या कडुलिंबाच्या पानाची तयार केलेली होती ती माळ काढली. अवळो कोणी दिधली, त्या माळेकडे स्वामींनी पाहिलं, कृपादृष्टीने अवलोकन केलं आणि मग ती माळ दिलेली आहे साधाईसांना. मग साधे खाओ लागली, मग साधाईसा लागलेले आहेत खायला ते पानं वगैरे सर्व कडुलिंबाचे जे आता गोड झालेले होते. सर्वज्ञ म्हणितले, यावर स्वामी म्हणतात साधे हो साधे हो एकलीची खाते असा या कोणाई द्याना. स्वामी म्हणतात साधे हो, आम्ही तुम्हाला माळ दिली परंतु तुम्ही एकटेच खात आहात, दुसऱ्यांना पण द्या ना. या कोणाही द्या ना, या दुसऱ्या भक्तजनांना तुम्ही देत नाही. जी जी गोड असे, साधाईसा म्हणतात कडू असली तर दिली असती ना, आता हे लागत आहे गोड, आता गोड पदार्थ मला तुम्ही खायला दिलेला आहे, ते पण लिंबाचे पानं गोड झालेले, न भूतो न भविष्यती असा हा प्रसाद आहे, आणि हे प्रसाद कसं काय देणार मी? जी जी गोड असे, जी जी फारच गोड आहेत पाने. सर्वज्ञ म्हटले गोड असे तरी काही आपणची खाईजे. स्वामी म्हणतात लिंबाचे पानं गोड करून आम्ही तुम्हाला दिलेत म्हणजे तुम्हीच सर्व खाऊन टाकावेत असं काही नाही ना.
स्वतःच खावं असं काही नाही, तरी काही आपणच खायचे. काय म्हणतात देव, गोड लागले म्हणून काय तुम्ही एकटेच खाणार का? तसं नाही चालणार. मग तिहीची ते वेठी खादली तरी पण साधाईसांनी, ती वेठी म्हणजे ते जे लिंबाच्या पाल्याची माळ तयार केलेली होती ती साधाईसांनीच खाल्ली, कुणालाही प्रसाद दिला नाही. साधाईसांचं वैशिष्ट्य आहे, Shri_Govind_Prabhu महाराजांनी साधाईसांना दाढ दिलेली आहे, केशकळाप दिलेले आहे, अनुलेपन दिलेलं आहे. जेवढे काही मूर्तिनिष्ठ पदार्थ आहेत हे सर्व मूर्तिनिष्ठ पदार्थ साधाईसांनाच मिळालेले आहेत. गोविंद प्रभू महाराजांनी यांनाच प्रसन्न होऊन दिले. आणि स्वामींनी पण इथे बघा, लिंबाच्या पाल्याची माळ जी कडू होती तीच माळ गोड करून स्वामींनी कुणाला दिली? साधाईसांनाच दिलेली आहे. तर साधाईसा ह्या एक फार वेगळ्या दर्जाच्या भक्त होत्या, एक वेगळा दर्जा होता त्यांचा स्वामींच्या दृष्टिकोनातून, गोविंद प्रभू महाराजांच्या दृष्टिकोनातून. तर असा साधा भाव असायला पाहिजे. साधाईसांचं नाव खरं एल्हाईसा होतं, परंतु तिचा साधा भाव, भोळा भाव पाहून देवांनी तिला साधाईसा असं नाव दिलेलं होतं, प्रासादिक नाव. तर स्वामींनी हे जे नाव दिलं ते खरंच सार्थक ठरवलेलं आहे साधाईसांनी. साधा भाव होता, काही मनामध्ये कपट नाही, काही नाही, आणि म्हणून तर स्वामींनी प्रसन्न होऊन त्यांना प्रसाद दिला. आणि कालच्या ज्ञानसत्रामध्ये आपण पाहिलं, रिंगणीच्या फुलांना देव म्हणतात तुम्ही सोन्याची फुलं अर्पण केली, एवढं गोमटं देवांनी त्यांना देऊन टाकलेलं आहे, एवढा श्रेष्ठ भाव होता. आणि श्रीप्रभू महाराजांनी पण खूप प्रसाद दिलेले आहेत त्यांना दानमध्ये. तर असा साधा भाव असायला पाहिजे, बिलकुल मनामध्ये कपट नको, कोणताही क्लेश नको, कोणताही दोष नको, मनामध्ये कोणतेही पाप नको. ज्याप्रमाणे एक लहान मूल असते, निरागस असते. निरागस या शब्दाचा अर्थ काय? निर म्हणजे नाही, आगस म्हणजे काय? हे जे षडरिपू, राग, द्वेष, काम, क्रोध, मद, मत्सर, हे त्याच्या ठिकाणी नाहीत, त्या लेकराच्या ठिकाणी, तरच त्याला निरागस म्हणावं. तुमचं लेकरू मोबाईल दिला नाही म्हणून डोकं आपटत असेल भिंतीवर, तर त्या तुमच्या लहान मुलाला पण निरागस म्हणता येणार नाही, तो फार रागीट झालेला आहे, स्वतःचंही डोकं फोडायला तयार आहे. आताच्या लहान मुलांना पण अशा जर गुणाचे असतील ते की मोबाईल नाही दिला, काही म्हटलेलं ऐकलं नाही की लागले डोकं फोडून घ्यायला, लागले उड्या मारायला, तर अशांना निरागस नाही म्हणता येणार. जे खरंच निरागस आहेत, राग, द्वेष, काम, क्रोध, मद, मत्सर काहीच नाही, असे जे लेकरं असतात त्यांनाच निरागस आपल्याला म्हणता येईल. नाहीतर उगाच एखाद्या लेकराचा चेहरा चांगला दिसला आणि त्याला निरागस म्हणायचं हे चुकीचं आहे. निरागस या शब्दाचा अर्थ तो नाहीच की दिसायला सुंदर आहे म्हणून त्याला निरागस म्हणायचं. ते लहान लेकरू काळं झर का असेना, सावळं का असेना, दिसायला कुरूप का असेना, परंतु त्याच्या ठिकाणी राग, द्वेष, काम, क्रोध, मद, मत्सर नसतील तर तो मुलगा, मुलगी जे काही लेकरू आहे ते निरागस आहेत. निरागस या शब्दाचा असा अर्थ आहे.
तर असं आपण निरागस झालो पाहिजे. साधाईसाच्या मनामध्ये असं काहीच नव्हतं, ही निरागसता त्यांच्या ठिकाणी होती आणि म्हणून तर देवाने हे सर्व दिलेलं आहे. श्रीप्रभू महाराजही प्रसन्न, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीही प्रसन्न, एवढी प्रसन्नता जोडून घेतली म्हणजे तुम्ही विचार करा, साधाईसा काय साधारण असतील का? असाधारण व्यक्तिमत्व लीळा चरित्रातील आणि Shri_Govind_Prabhu महाराजांच्या चरित्रातील पण एक असाधारण व्यक्तिमत्व म्हणजे साधाईसा. ज्यांना मराठीची सखोल जाणीव नाही, आता त्यांना असं वाटू शकते हे असाधारण शब्द काय आहे बरं? शब्द ऐकल्यानंतर तर एकदम साधारण शब्द वाटतो आणि लोक तर वापरतात हा असाधारण शब्द मोठ्या मोठ्या लोकांना, किंवा जसं मी वापरला शब्द असाधारण व्यक्तिमत्व म्हणजे साधाईसा, नेमका अर्थ काय याचा? जे जुने व्यक्ती आहेत, ज्यांना मराठीचं ज्ञान आहे त्यांना माहिती आहे, परंतु आपल्या चॅनलवर नवीन नवीन दर्शक पण जोडल्या जातात, जे चालू पिढीतले आहेत त्यांना हे समजत नाही आपण बोललेल्या वाक्यामध्ये आपण इंग्रजी शब्द किती वापरले. तर अशा व्यक्तींसाठी या शब्दाचा अर्थ करणे आवश्यक आहे. असाधारण या शब्दाचा अर्थ काय? साधारण म्हणजे साधारण, परंतु पुढं अ लावलेला आहे, असाधारण म्हणजे तो व्यक्ती साधारण नाही, म्हणून तर त्याला असाधारण म्हटलेलं आहे. जसं आपण म्हणतो परमेश्वर व्यक्त झाले आणि अव्यक्ती तर उरलेलेच आहेत. अव्यक्त या शब्दाचा अर्थ काय झाला? अ लावलं की काय अर्थ झाला? जे व्यक्त नाहीत ते अव्यक्त, बरोबर की नाही? तसं असाधारण म्हणजे काय? जे साधारण नाही ते असाधारण, म्हणजे फार श्रेष्ठ व्यक्तिमत्व आहे. ज्या व्यक्तीविषयी आपण ते शब्द वापरतो असाधारण व्यक्तिमत्व, मग साधाईसा असतील किंवा चालू काळामध्ये जे काही तुम्हाला मोठे मोठे माणसं वाटत असतील, तुम्ही सभेमध्ये ऐकत असणार की हे अमका अमका माणूस असाधारण कार्य केलेलं आहे आणि असाधारण व्यक्तिमत्व आहे, तर त्या शब्दाचा अर्थ असा आहे जे साधारण नाही त्यालाच असाधारण म्हणतात, काहीतरी अलौकिक त्यांनी काम केलेलं आहे. तर अशा प्रकारे एक असाधारण व्यक्तिमत्व साधाईसांचं आपल्याला या लीळा चरित्रामध्ये दिसून येते आणि त्या साधाईसाविषयी आपण आताच ही लीळा पाहिलेली आहे आणि कालच्या ज्ञानसत्रामध्ये पण ती लीळा पाहिलेली आहे. Uttarardh लीळा क्रमांक चारशे पस्तीस. बहुडी स्थिती ताडणी देवा कोपणे. बहुडी स्थिती ताडणी, बहुडीने स्थितीच्या भरामध्ये, ताडणी म्हणजे ताडण देण्याचा प्रयत्न केला कोणाला? देवाला, म्हणजेच रामदेवाला. आणि त्या रामदेवावर ही बहुडी कोपलेली पण आहे. सविस्तर लीळा समोर पाहूया. एकुदी रामदेव आपुलिया शिक्षा सहित गोसावियाच्या दर्शना येत होते. एके दिवशी रामदेव स्वतःच्या शिष्यांसोबत स्वामींच्या दर्शनासाठी येत होते. गोसावियांसी बोडनवावीच्या ओट्यावरी आसन असे. त्या गणपत मढामध्ये एक बोडनवावी होती, एक पायबीर म्हणता येईल, ज्यामध्ये पूर्ण पाणी साचायचं गणपत मढावरचं पण, आणि तिथे काही झरे पण होते त्या बोडनवावीमध्ये. त्या बोडनवावीपाशी जो ओटा होता त्या ओट्यावर आसनस्थ होते स्वामी.
या बोडणबावीमध्ये गणपत मढाच्या जे काही छतावर पाणी साचायचं पावसाळ्यामध्ये, जे काही पाणी पडायचं ते पाणी पण त्या बोडणबावीमध्ये यायचं आणि म्हणून तर तिचं निर्माण केलेलं होतं, तर पाणी साचलेलं असायचं. तर त्या बोडणबावीपाशी एक ओटा होता, त्यावर देव बसलेले होते. तया ते येत देखिले, स्वामींनी पाहिलं समोरून रामदेव येत आहेत शिष्यांसोबत. आणि गोसावी बहुडी येते खुणाविले, आणि स्वामींनी बहुडीला खून केलेली आहे. आणि तया स्थिती झाली, आणि त्या बहुडीला स्थिती झालेली आहे. ही बहुडी म्हणजे कोण? गणपत मढातील पुजारीन, तिचं नाव बहुडी होतं, तिला स्थिती झाली स्वामींनी खुणवल्यानंतर. तेही हाती काठी घेतली, तिने हातामध्ये काठी घेतली. दारेसी उभी ठाकली, दारापाशी उभी राहिली. रिगोणये शंभूचिया ऐसे म्हणती, आणि काय म्हणत आहे ती बहुडी? दरवाजापाशी काठी घेऊन उभी राहिली आणि काय म्हणते? रिगोणये शंभूचिया ऐसे म्हणती, इथे तुला येता येणार नाही. शंभूचिया म्हणजे हे जे स्वामी आहेत, शंभू या शब्दाचा अर्थ काय? शंभू या शब्दाचे अर्थ करायला गेले तर दोन अर्थ होतात. शंभू म्हणा किंवा शंभू म्हणा. तर शंभू म्हणजे महादेव, तुम्हाला तर माहितीच आहे अर्थ, शंभू असं महादेवाला म्हणतात. दुसरा अर्थ कोणता? तर शंभू म्हणजे परमेश्वरालाही शंभू म्हणता येते. कशामुळे? शम म्हणजे शमविणारे, जे काही संसाररूपी अग्नीमध्ये हे जीव भाजल्या जात आहेत, या संसाररूपी अग्नीच्या दाहामध्ये जळत आहेत जे जीव, त्यांच्या शरीरातील दाह जे आहे ते शमविणारे. भू म्हणजे कोण? भूपती. शंभू भूपती. भू या शब्दाचा अर्थ काय? तर भूपती. भू म्हणजे काय? हे जमीन, पृथ्वी. तर याचे पती म्हणजे मालक, म्हणजे कोण? तर परमेश्वर. एकतर ते या जीवाला शांतही करतात, संसाररूपी अग्नीचा जो दाह आहे तोही शमवतात, आणि ते परमेश्वर स्वतः कसे आहेत? तर भूपती आहेत, म्हणजे मालक आहेत, राजे आहेत या ब्रह्मांडाचे. तर असाही अर्थ होतो. तर इथे बहुडी म्हणत आहे, इथे शंभू म्हणजे परमेश्वर बसलेले आहेत, इथे तुला येता येणार नाही. कायसे नाही रिगोणे दिती, बिलकुल जाऊ देत नव्हती ती बहुडी यांना मध्ये, रामदेवाला आणि त्यांच्या शिष्याला बिलकुल जायचं नाही. हातामध्ये काठी घेऊन उभी राहिलेली आहे दरवाजापाशी. मग दादोसी गोसावी आते विनविले, दादोस विनंती करतात स्वामींना, जी जी बहुडी येते वारी जोजी, काय म्हणतात दादोस की या बहुडीला वारीजोजी म्हणजे थांबवा नाही हिला, उगाच आम्हाला त्रास देत आहे, रस्त्यामध्ये काठी घेऊन उभी आहे, आम्हाला आतमध्ये येऊ देत नाही, हिला सांगा की येऊ द्या म्हणून. हिला वारीजोजी म्हणजे हिला थांबवा, ही जी काम करत आहे आम्हाला अडवण्याचं, हे काम हिचं थांबवा, वारीजोजी, असं रामदेव विनंती करतात देवाला. आम्हासी येओने दी, ही आम्हाला येऊ द्यायलाच तयार नाही आतमध्ये. मग सर्वज्ञ म्हणितले बहुडी यासी रिगोदिया, मग स्वामी म्हणतात बहुडी यासी रिगोदिया, यांना आतमध्ये येऊ द्या बरं. मग तयाची स्थिती भंगली, त्या बहुडीची स्थिती भंगलेली आहे. मग रिगोदी धले, स्वामी म्हटल्यानंतर मग त्या बहुडीने आतमध्ये येऊ दिलं त्या रामदेवाला आणि त्यांच्या शिष्याला. गोसावी यासी दंडवते घातली श्री चरणाला गले, स्वामींना साष्टांग दंडवत घातलेले आहेत रामदेवाने आणि पायाही पडलेले आहेत आणि नंतर मग दर्शन झालेलं आहे असं, नाहीतर बहुडी त्यांना आतमध्ये येऊ देत नव्हती. आजच्या व्हिडिओला फार उशीर झालेला आहे कारण रेकॉर्डिंग फार उशिरा झालेली आहे आणि तीन चरित्र तुम्हाला मी म्हटलो होतो घ्यायचे, परंतु तिसरं चरित्र जवळजवळ दोन पानाचं आहे आणि दोन पानाचं जर चरित्र आता घेतलं तर अजून अर्धा तास लागेल, म्हणजे जवळजवळ हा व्हिडिओ एक तासाचा होईल, पन्नास मिनिटाचा तर नक्कीच होईल. आणि म्हणून आपण आजचं हे ज्ञानसत्र इथेच थांबवूया आणि जे तिसरं चरित्र आहे यादव गुरु निरूपणे हे आपण उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये पाहूया. आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे, साधाईसांनी पूर्ण लिंबाचा पाला का खाऊन घेतला त्या माळेमधील? हा आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे. तर आता पाहूयात आपण कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्न, त्याचं उत्तर. आणि कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, साधाईसांनी रिंगणीचे फुलं जी आणली होती त्या फुलांना पण स्वामी असे का म्हणाले की हे तर सोन्याची फुलं आहेत? या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे, साधाईसांनी जे फुलं रिंगणीचे आणले होते ते तर रिंगणीचेच फुलं होते, परंतु साधाईसांचा त्या फुलांमागे भाव फार श्रेष्ठ होता. सोन्याहून पिवळा, सोन्यापेक्षाही श्रेष्ठ असा भाव होता साधाईसांचा. आणि म्हणून देव म्हणतात हे फुलं म्हणजे सोन्याची फुलं अर्पण केल्यासारखं आहे, तुम्ही सोन्याच्या फुलांनी परमेश्वराची पूजा केलेली आहे असं स्वामी गौरव उद्गार काढतात साधाईसांविषयी. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह, ज्यामध्ये यादव गुरु निरूपण हे चरित्र आपण उद्या पाहणार आहोत. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.